नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि आज पण आमचा कालसारखा सीन झाला आहे की आमच्या मित्राचा फोन आला की आज आमच्या घरी ये. कशाला बोलवलं नाही आता आम्हाला जाऊन समजेल, पण येताना आम्हाला त्यानं पूर्ण बिर्याणीचं सामान आणायला सांगितलं नाही. विक्रम काय तेवढं सांगितलं नाही ना बिर्याणीचं सामान, काय कार्यक्रम आहे काय काय सांगितलेलं नाही. तुम्ही या म्हणजे या एवढंच. आता ह्याच्यावर आम्ही काय बोलू पण शकलो नाही. तर आता आम्ही चाललोय पहिलं देवरुखला, सगळं सामान घेणार आणि त्याच्यानंतर मग आता त्याच्या घरी जाणार. मग त्याच्यानंतर काय कशाला बोलवलं ते तेव्हा आम्हाला समजेल. आता काय काय घ्यायचं वगैरे ते पहिलं बघून घेतो. सामान घेऊन झालेलं आहे आमचं थोडंसं. आता आम्ही जाणार चिकन घ्यायला, चिकन घेणार आणि त्याच्यानंतर हां त्याच्यानंतर असं थोडं काही राहिलं असेल ते बघणार फोन करून आणि ते घेऊन मग घर काढणार.
अरे पेमेंट करायला लागेल.
आता इथं दही घ्यायचं आहे. ए विकी किती दही घेऊया? दही किती घेऊया? हां अर्धा अर्धा घेऊया.
अर्धा पण नको, अर्धा
हां अर्धा दही द्या. हां अर्धा दही आणि दोन कुल्फी. हां पण आधी दही दही द्या. हां ए कुल्फी कुठली घ्यायची? कुठली आधी? किती किती वाली असते? ए घेतली विक्रम, विक्रम घेतला? घेतली घेतली. हां ऐ सॉरी, घेतली. जास्त चांगली कुठली असते? ओके हां विक्रम शॉप.
जाऊया.
आता इथं दही घेतो, कुल्फ्या घेऊन झाले चिकन, मग त्याच्यानंतर चिकन घेऊन आम्ही जाणार. जाऊन बनवणार कधी आणि खाणार कधी त्याचा नेम नाही, पण जातोय कशाला हे अजून आपल्याला फिक्स नाही ना.
समजलं ना?
नाही समजलं, नाही समजलं मला.
हां,
तुला कुठे सांगितलं नाही, मला पण सांगितलं नाही.
ठीक आहे, जाऊ दे, जाऊ दे.
आता जाऊन समजेल कशासाठी जातो आहे. आता इथं चिकन घेऊन जाणार.
कोंबडी
This is <laughs> no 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 this is boiler कोंबडी. हे बघ, ही विक्रम मोठी आहे, ही छोटी आहे.
त्यांना बघू वेगळी काय आठवण येते, नको बघू.
तर अशा तऱ्हेने अशा तऱ्हेने आमचं हे चिकन घेऊन झालेलं आहे. बाकीचं सामान तुम्ही गाडीत बघितलेलं आहेतच. आता आम्ही निघालोय <laughs> साडेआठ.
साडे आठ, साडे आठ, घरात नऊ, लागायला अकरा,
आम्हाला त्यांना सा आम्हाला त्यांना सांगितलं होतं साडेसात वाजता टच सगळं घेऊन. मग आमच्या घरात तेव्हा बंद होती वाटतं.
साडेसात घरात वाजतात.
वाजतात नाही त्यांना, सॉरी त्यांना सांगितलं ना मला पावणे आठला सांगितलं, साडेसात वाजता या.
हा, सात वाजता म्हणून
सात वाजता सांगितलं. एकदा ठेवू ना. हां चालतंय, थांब गाडी चालू नाही. चला धन्यवाद. आता आमचं बुलेट चालू होणार आहे.
आता बुलेट चालू होणार आहे.
मागं पडलं नाही पाहिजे विक्रम. हां चल, आता आमची गाडी फक्त पळत बघा कशी. सुम थांब थांब, त्याला त्याला जायचं आहे परत. हां
पेट्रोल भरायला लागणार गेला.
बरं आता नाही नाही नको आता नको.
चालवतोस गाडी तू?
<laughs> ते आता तुम्ही बघितलेलं आहे गाडी कशी चालते. हां चालेल, धन्यवाद. आता आम्ही कधी बोलतो की पुढचा व्हिडिओ.
त्या पंपात टाकतोय petrol.
हां चालेल, त्या पंपात आहे ना हा विषय control.
Control
हां आता तुम्हाला पूर्ण व्हिडिओ केला असता, पण ते फुकटचे पाच मिनिटं तो पुढचं फुकटचे पाच मिनिटं तुमची वाया जातील.
time black time black
आम्ही काय <laughs> आम्ही काय हे करतोय म्हणून आम्ही असा पूर्ण व्हिडिओ नाही बनवत.
अशी पण झालं. अच्छा, हा,
कंट्रोल, भावाचा कंट्रोल. ठीक आहे, तुला काय बोलायचं नाही, मी करतोय ते फक्त दाखव. एवढा स्पेशल माणूस आहे.
सगळी नको टाकू, वेगळं वाटतं ते, लवकर कर. बस बस, काय टाक टाक ती.
ते नाही फोन नाही ना.
काय पुरणार आहे ते? फोडणीला गरज नाही. नाही, कांदा आहे ना. हे शेवटी फोडणीतच जाणार ना रे. ठेवून टाकू चुलीवर, ठेवा आता डायरेक्ट त्याला.
कशाला
हां,
नंतर हे करतो.
का एक दोन तरी, एक तरी फोडणीला ठेवा, कारण तो कलर पकडण्यासाठी.
कैची कैची द्या ना कशी. नाही राहू दे. नाही त्यात हात चटकतोय.
टाक ते कांदा नाही ना, थांब. दोन दोन उडव वरच्या कॉर्नरचे दोन घेऊन उडव डायरेक्ट. दोन झाले ना.
फोडणीला एकच ठेव ना, फोडणीला किती
फोडणीला एक एक भरपूर झाला.
नॉर्मल तिकड.
नॉर्मल लागेलच ना ते.
हां नाही, हे आमचे विक्रम शेठ आता भात वॉश करून हे करणार, चढवणार त्याच्यात.
बॅटरी लो झाली का? मिक्स करतो.
आम्ही चिकन थांब, भातात पुढे टाकतोस.
पंचामृत पाहिजे भातात.
<laughs> भात कुठे टाकतो चिकनमध्ये. तर चिकन मॅरिनेशन आणि थोडा वेळ चिकन ठेवणार. हां तिथंच टाक, पण थांब काकी नाही होत. अरे यार शिट. विक्रम असं नाही वाटत आहे मसाला थोडा कमी पडला. मसाला बघ जरा.
चार चार बाटल्या पुरे नाही. नंतर तिखट मसाला जास्त वापर.
हां ठीक आहे, तर मग त्याच्यात वापरतो. ह्याच्यात थोडासा टाकू काय?
हा, तिखट हळद टाकली
ह्याच्यात कुठे हळद? मॅरिनेशनमध्ये हळद कोण टाकतं?
घरी माहिती आहे, सुरुवाती हळदीनच लावतात.
हां कपडे मी मला सांग.
हळदीत टाकतात पाच मिनिटं चिकन.
विक्रम ये लवकर इकडं. कापला पाहिजे तेवढा टाक. काय करायला नाही टाकलं.
झालं नाही.
भात झाला असं? छे तेच ना, एवढ्या लवकर कसा काय
फक्त विस्तवर लक्ष ठेव. तो पेटला पाहिजे ना, तर तांदूळ हे होईल, पाण्या पाण्यावर पुरा नरम पडेल तांदूळ.
वाट लागेल.
विस्तव चांगला पाहिजे.
आता मी बिर्याणीच्या जवळजवळ सुरुवात केली आहे.
घरात याच्या जवळ आहे ना, तुझ्या जवळ आहे.
हां हे बघा, हा आमचे विक्रम शेठ कुक कुक आजचे, सॉरी मा mistake, नाही नाही आचारी.
Master chef, master chef, master chef.
आणि आम्हाला रिझन समजलं, त्यांना आम्हाला कलर काढायला बोललेलं, ते कलर बाहेर काढतायत आणि आम्हाला जेवण करायला बोललेलं. ते कलर काढणारे थांबा दाखवतो तुम्हाला. हे हाय कर रे, व्हिडिओ चालू आहे, हाय कर. हां व्हिडिओ कॉल चालू नाही आहे. बाकीचे कुठं आहे? बाहेर आहेत ना, मग नंतर येतो परत. <laughs>
सतरा टक्के बॅटरी
हां हां होय, इकडं फक्त हे करतो, एकदा पूर्ण आतमध्ये टाकतो कांद्याला असा मिक्स. हे बघा
लवकर म्हणून बाकी आहे. तांदूळ किती झाले बघ, शेक एक साईडला लागतो जवळ जरा नाही. किती झालंय बघ.
बघ बघ जरा, हे घे.
झालं.
दोन मिनिटं राहू दे, दोन मिनिटं काढायला झाला.
दोन मिनिटं पण नाही लागणार, कारण तो सुका राहणार.
बघ बघ
अरे तो गरम राहणार आहे भावा. थांब, झाला बघ.
झालं.
झाला झाला, बस बस बस.
पाणी काढायला लागेल.
टोमॅटो टाक ना, टोमॅटोची पूर्ण ग्रेव्ही झाली पाहिजे, आमचं टार्गेट आहे. हां होय. हां हे कशात घेतलंस?
हे कमी आहे ना? पत्रावळी ही घेतली.
हां हां
ठीक आहे.
अरे ते घमेला काय सांगितलं ना तुला? अरे पुन्हा नाही पण आता आम्ही चिकन हे करायला ठेवलेलं आहे, त्याच्यानंतर भात असा सगळा हे करून ठेवलेला आहे.
शेवटचा टाकतो मला.
त्याच्यानंतर आता आल्यावर बिर्याणी करायची. आता आम्ही जाणार बाहेर, जाणार थोडा वेळ, लगेच जरा जाऊन ये.
तू खोललं मी.
ए नाही प्रीतम, मस्करी नको.
तू एकटा चालव.
नाही, मी आता चालवतच नाही, त्याला चालवू देत. लवकर यायचं आणि सरळ यायचं.
अहो, एक फक्त इथनं दर्शन बाहेर पडतो.
अरे इथं बाहेर पडापर्यंत नको सांगतोय.
एका नंतर नंतर मला रात्रभर फिरावं लागेल.
अरे ए तुम्ही बिर्याणी तिखट खाणार की साधी? मीडियम. तिखट चांगली लागते. मीडियम ना? अरे जाईपर्यंत तुम्हाला थंडी नाही लागायची.
हे बघ सचिन,
हा खालचा वरती करायचं हे टार्गेट आहे.
तो केलं मी, हे बघ असं केलं आणि काय
हा हा ओके, शाबाश. हा दाखव बघ कसं केलंस. बस बस, मला ते परत वरचा खाली गेला.
सचिन बघ सचिन, ठेव.
हा बस. हा हम्म?
ते पण करायचंय.
हा सगळे काय होते जरा अजून विस्तव.
लगेच होणार तो.
ऋषी नाही, तो बारा नंतर परत खाणार आहे.
गुरुवार मध्ये आला.
गुरुवार तिथे इकडे बघ,
झालेलं आहे सगळे जेवण जेवण बनवलं.
सगळं जाणार आहे, लक्षात ठेव.
बिर्याणीचे राईस राईस भात झालेला आहे.
काय बोलायचं तुझी मर्जी.
तर कसा झाला काय माहिती नाही, बऱ्यापैकी झाला असा अशी अपेक्षा. हे संपले नाही, एवढे संपले हो. ऋषी अर्धा टोप आहे, अर्धा टोप आहे ऋषी. टार्गेट तुला तेवढ्यासाठीच वरनं खाली आणलेला आहे. बाहेर काय काय करणार आहेस पेंट इकडे? मला आपोआप सगळं खाली पेंट होत आहे. हे मेन रिझन, ह्याच्यासाठी आम्ही खाली आलेले होते.